अहो, मित्र मित्रासोबत बोलत नाहीत आता सध्या. आजचा काळ असा आहे, जे आम्ही एकत्र खेळायचो, राहायचो किंवा फिरवायचो, आता कोणीही कोणासोबत बोलत नाही. आणि दुसरी गोष्ट, ज्यावेळेस मराठा समाजाला आरक्षण दिलं 10%, कोणता असा OBC होता हा आला आणि पुढं आणि म्हटलं तुम्ही देऊ नका.
अहो सर, आम्ही आंदोलनात उतरलो त्यांच्या, रस्ता रोको आम्ही करू लागलेलो त्यांना.
आम्ही आमच्या ऐका, आमच्या अंगावर म्हणजे आम्ही गुलाल घेतलेले माणसं आहेत सर. मराठा समाजासाठी अहो भेटू द्या ना.
आता समजा हे जे दोन समाजाचं गाव आहे, इथं जर यांच्या समाजाचा सरपंच झाला तर त्या लोकांना वाईट वाटतं, यांचा कसं काय झाला का बाबा तुम्ही नव्हता का इथून मागं? बरं हे काय नाही, कारखानदार यांच्याकडे, शिक्षण संस्था याच्याकडे, आमदार खासदार यांची जास्त, मुख्यमंत्री यांची, मंत्री यांची, सगळेच यांची. आमचा एखादा अर्धा झाला तरी पोटात दुखते. कोणाचं नाव घेऊन बोलायचं, हा ह्या जातीचा, तो त्या जातीचा. तुम्ही आरक्षणासाठी मग तुमच्या जातीच्या आरक्षणाला बसले, तुम्हाला काय गरज पडली तुम्हाला दुसऱ्या जातीच्या लोकांना नाव ठेवून?
बरोबर, आपल्या आपल्या पुरतं
हां, समजा तुम्ही आमच्या जातीला नाव ठेवले, तुम्हाला कोणतरी नाव ठेवणारच आहे ना, का कोणी शांत थोडंच बसणार आहे? तुम्ही घ्यायला नाही पाहिजे ना आधी नाव, सुरुवात तुम्ही केली ना.
सुरुवात
हे खूप वाईट परिस्थिती झाली ही.
लेवलवरती खेळात.
म्हणजे गावगाडा, आता मी स्वतः सरपंच आहे, आता समजा ठीक आहे, आमचं एक समाजाचं गाव असल्यामुळे आमच्या इथं एवढं नाही, पण हा आम्हाला शेजारी येते, हां, दोन समाजाचं गाव आहे,
आमचं
हा ठीक आहे,
खूप वाईट परिस्थिती.
अहो मित्र मित्रासोबत बोलत नाहीत आता सध्या. आजचा काळ असा आहे, जे आम्ही एकत्र खेळायचो, राहायचो किंवा फिरवायचो, आता कोणीही कोणासोबत बोलत नाही. आणि दुसरी गोष्ट, ज्यावेळेस मराठा समाजाला आरक्षण दिलं 10%, कोणता असा OBC होता हा आला आणि पुढं आणि म्हटलं तुम्ही देऊ नका.
अहो सर, आम्ही आंदोलनात उतरलो त्यांच्या, रस्ता रोको आम्ही करू लागलेलो त्यांना.
आम्ही आमच्या ऐका, आमच्या अंगावर म्हणजे आम्ही गुलाल घेतलेले माणसं आहेत सर. मराठा समाजासाठी अहो भेटू द्या ना, गरिबांचे लेकरं शिकतायत, शिकू द्या ना.
त्यांचे लेकरं शिकतायत ना
आमच्या पण गावात आहेत ना हो, आमच्या पण गावात सर्वसामान्य आणि गरीब लोक आहेत ना.
बरोबर.
पण प्रत्येक क्षेत्रात जर तुम्हीच पुढं असाल,
हे, पण ह्या माणसाने 100% भांडणं लावायचं काम केलं समाजामध्ये.
कोणत्या समाजाच्या नेत्याच्या OBCने आतापर्यंत गाड्या अडवल्या का?
जाळपोळ कोणी केलंय?
म्हणजे XYZ जे असेल तर हां
हा, कोणी झालंय ना सगळं तिथं आलंय रेकॉर्डवरती.
त्यांच्या आंदोलनासाठी.
आहे आहे, ठीक आहे, ठीक आहे, हरकत नाही.
हा, कोणी केलं? OBC समाजाने कोणी जाळपोळ केलेली दिसली?
नाही, मला काय म्हणायचं आहे की ज्या पद्धतीनं
एवढंच नाही सर, नाव्यांचे दुकानं फोडले आणि इलेक्शनच्या वेळेस काय होतो, रोजीरोटी आपलं बसतोय दुकानात, 100-200 रुपये कमवतोय, याचं काय, यासाठी तुम्ही का माग लागला त्यासाठी? आणि यांना शैक्षणिक आरक्षणाचं घेणं देणंच नाही. यांना काय पाहिजे, जो गावगाडा चालला आहे. आता समजा हे जे दोन समाजाचं गाव आहे, इथं जर यांच्या समाजाचा सरपंच झाला तर त्या लोकांना वाईट वाटतं, यांचा कसं काय झाला का बाबा तुम्ही नव्हता का इथून मागं? याचं एवढं वाईट वाटून घेण्याचं कारण काय?
जे सत्तेची जी विभागणी होती, जे वंचित लोक आहेत ते पुढे येतात.
हा, त्यांना सगळं त्यांच्याकडेच पाहिजे. बरं हे काय नाही, कारखानदार यांच्याकडे, शिक्षण संस्था याच्याकडे, आमदार खासदार यांची जास्त, मुख्यमंत्री यांची, मंत्री यांची, सगळेच यांची. आमचा एखादा अर्धा झाला तरी पोटात दुखते.
आता तुम्ही सरपंच आहात, राजकीय क्षेत्रात तुम्ही आहात.
नाही आता हे जर लवकर नाही आवरलं तर आता हे समाजवादीच चालणार. त्याला शेवटी कसं असतंय की कोणी कोणाचं ऐकून घ्यायला मोकळं नाही. हे बदलायला नाही पाहिजे. तुम्ही एखाद्या मुद्द्यावर ठाम राहणार. आज हाके सर उपोषणाला बसलेत, ते म्हणले का कुणबी प्रमाणपत्र तुम्ही का वाटले म्हणून? हां, ते काय म्हणतायत, सगळे सोयरे जे अध्यादेश आहे तो चुकीचा आहे.
अच्छा.
ते असे एखाद्या दिवशी म्हणलेत का आता बसल्यापासून, हां, की मग हे तुम्ही कुणबी प्रमाणपत्र वाटले हे चुकीचे आहेत, 10% आरक्षण दिलेलं चुकीचं आहे म्हणले का ते? हां, तुम्ही तसं बदलता करा रोज. तुमचं एक मान्य केलं की तुम्ही परत पलटी मारताय.
मागण्या वाढतच चालल्यात म्हणजे आणि बदलत चालल्यात.
हा, मग ते तुम्हाला सांगितलं हनुमाना शेपटीसारखं झालं ते. मग त्यांना कोणीतरी सांगणार आहे, हे त्यांच्या मनाने चालू नाही. तुम्ही तुमचं मला माहिती ते पहिल्यापासून त्या मराठा समाजासाठी काम करतात जरांगे पाटील. ठीक आहे, कोणत्या समाजासाठी काम करणं चुकीचं नाही. हां, पहिल्यापासून करतात. पहिली त्यांची काय म्हणणं काय होतं फक्त पहिलं की मराठवाड्यात त्या कुणबी नोंदी सापडून त्यांचे प्रमाणपत्र देणे, त्यासाठी त्यांचं उपोषण चालू होतं.
बरोबर. मराठा समाजाच्या आमदारांनी बोलावं
चांगलं होईल, दूध दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल, चांगलं होईल. त्यांना कळलं ना काय असतं राजकारण म्हणजे ते. हां, म्हणजे गावगाडा चालवायचं हे सोपं असतं का?
या गोष्टींसाठी. बरोबर.
सगळ्या माणसाला धरूनच चालावं लागतं ना, देताना सगळ्याला द्यावं लागतं ना आपल्याला.
बरोबर. सगळ्यांना सोबत. बरोबर.
समजा मी सरपंच आहे, मला देता म्हणता येतं का हा माझ्या जातीचा आहे, माझा भाऊ आहे, यालाच द्यायचं घरकुल?
दुसऱ्याला नाही द्यायचं.
हा, असं जमतं का? राम गर्जे, मी खिळदचा रहिवासी असून तेथील सरपंच आहे, तालुका आष्टी, जिल्हा बीड येथील. तर आम्ही आज हे जे OBC बचाव चे उपोषणाला बसले आहेत हाके सर, त्यांना पाठिंबा देण्यासाठी तिथून आमचे एक 5-6 गाड्या घेऊन गावातून आलो.
मी असं ऐकलं की बीड जिल्ह्यामधनं आता प्रत्येक दिवशी पाठिंबा देण्यासाठी तालुक्या तालुक्यातनं लोक येणार आहे. काय वाटतं तुम्हाला, येतात काय ते?
नाही नाही, लोक बीड जिल्ह्यामधूनच नाही, पूर्ण महाराष्ट्रातून येणार आहेत.
अच्छा अच्छा.
हा चुकीचा गैरसमज आहे की फक्त बीड जिल्ह्यातून येत आहेत.
पूर्ण महाराष्ट्रातून येत आहे.
त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो. पहिले आता 6 दिवस झालेत, पहिले 3 दिवस जे होते, चौथ्या दिवशी सरकारचे प्रतिनिधी आलते, लोक त्याची वाट पाहत होते काय होतंय ती.
अच्छा.
पण त्या प्रश्न त्याचं काही हे निघाल्यानंतर लोक इथं यायला लागलेत.
यायला लागलेत म्हणजे.
म्हणजे नुसता बीड जिल्हाच येतो हा गैरसमज आहे. म्हणजे हे खूप पसरवलं हे लोकांनी, विशेषतः इथल्या लोकांनी.
अच्छा, हां हां. मग आता संपूर्ण महाराष्ट्रातून पाठिंबा दिसतोय.
हा संपूर्ण महाराष्ट्रातून येणार.
बरं, पद्धतीनं याच्यावरती बघितलं.
आता थोडंसं मी पाठीमागून बोलू का? म्हणजे कसं जरांगे पाटलांचं उपोषण सुरू झालं, मुद्दा प्राथमिक मुद्दा काय होता, मराठवाड्यातील ज्या कुणबी नोंदी आहेत जुन्या, त्या शोधून त्यांच्या त्या लोकांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे.
शुअर शुअर. देण्यात यावं.
हा पहिला ज्यावेळेस सुरुवात झाली त्यावेळेस हा मुद्दा होता. त्यानंतर सरकारने तो मुद्दा मान्य केल्यानंतर यांनी पलटी मारली परत, आता आम्हाला असं नको आहे, पूर्ण महाराष्ट्रातल्या नोंदी सापडा. सरकारने सापडल्या ना, आज प्रमाणपत्र वाटप चालू आहे ना त्या. त्याच्यानंतर काय पाहिजे आम्हाला, सगळे सोयरे पाहिजे.
सगळे सोयऱ्याचा अध्यादेश काढला, आता तसं नाही, आता आम्हाला ओबीसीतूनच पाहिजे. तुम्ही कुठं तरी थांबणार ना, तुम्हाला नेमकं पाहिजे तरी काय?
जे 10% दिले त्याबद्दल काय बोला?
तर 10% आमचं काही त्याला विरोध नाही, 100% त्यांना वेगळं दिलं आहे आणि त्याच्याबद्दल आमचा अजिबात आक्षेप नाही काहीच, त्यांना मिळावं ते. त्याचं कारण असं आहे की प्रत्येक समाजात सगळ्या समाजामध्ये सगळेच लोक पुढारलेले आहेत किंवा शिक्षित असा भाग नाही. शैक्षणिकदृष्ट्या सगळ्या समाजाला आरक्षण हवं आहे, एका समाजाला हवं आहे अशातला भाग नाही.
सगळ्यांनाच
हा, कारण सगळेच लोक श्रीमंत आहेत, सगळ्याजवळ पैसे आहेत, सगळेच त्यांचे मुलं बाळं शिकू शकतात अशातला विषय नाही. कारण आत्ताची परिस्थिती शिक्षणाची एवढी वाईट आहे की कोणाला नाही वाटत, कोणत्या आईबापाला वाटत नाही माझा मुलगा शिकावा, ते कोणत्या समाजाचा असून द्या.
बरोबर.